आबा बाबा बाबा बाबा, काही खरं नाही गाड्या आज.
म्हणजे कशाचं काय खरं नाही.
मग पटकन आवरायचं असतं ग, तू किती वेळ लावते सारखं. दरवेळेस जर कुठं जायचं म्हटलं तुझं असंच असतं, तुला माहिती आहे ना.
ओ तुमचं म्हणजे तसंच असतं, आमचं म्हणजे मेकअपला टाइम लागतो.
माझं फक्त दोन मिनिटात आवरलं यार, मी फक्त तोंड धुवून आलो, शर्ट घातलं, पॅन्ट घातलं, झालं माझं आवरून बसलो मी.
तुम्हाला काय आहेच काय?
तू पाच मिनिट म्हणता म्हणता एक तास झाला आवरते, पाच मिनिट म्हणता म्हणता एक तास.
दोन मिनिटं
किती वेळ चालणार तुझं आवरणे?
आता फक्त दोन मिनिटं.
काय अगं दोन मिनिटं चार मिनिटं पटकन काय आवरत नाही काय नाही. इकडं पिल्लूला बळच बळच झोपी घातलेलं आहे
मला नका ना मग कुठं घेऊन जात जाऊ.
ना. आवर पटकन चल. ए दिदू हातपाय धुलेस का तू? हा घे लवकर हातपाय धुवून चल. चला पटकन जायचंय ग.
चलो ओके रेडी हो गई मी.
हा
माझं गळ्यातलं दुसरं
वाटत नाही मला तू एवढ्या लवकर तुझं आवरून बसशील. इतक्या लवकर आवरेल तुझं काय सांगता येत नाही.
थोडं बाई
जाऊ दे, मी तुला म्हणलो होतं अगोदरच,
जाऊ द्या, मला आवडलं मी घाल.
तुला आधी सांगितलं मी ते व्यवस्थित वाटत नाही म्हणून
आता हे तर व्यवस्थित वाटतंय ना.
वाटतंय.
चला ओके रेडी हो गया.
तर चला काय जाता आम्ही जातोय मावशीच्या घरी. आज जायचं आम्हाला तिकडल्या घरी, काहीतरी स्पेशल असणार आहे आज, ते पण तुम्हाला सगळ्यांनाच कळेल काय स्पेशल असणार आहे. पण त्या अगोदर अनुष्काची साडी खूप छान दिसते. होय, कोणी चोरून आणलीस?
हम्म
<laughs> हा
माझ्या नाहीत का? मी चुरून आणू का?
मग कोणाची आणली विचारलं मी फक्त, कोणाची आणली?
आणली आणली चुरून. ओके
दीदी हात धुवून झालं बघ बरं एकदा जाऊन तिला म्हणा पटकन आवरून घे म्हणा पटकन. माझं तर लय झालं, मी एक ते दोनच मिनिटात आवरलं मित्रांनो. फक्त शर्ट घातलं, पॅन्ट घातली, लगेच रेडी. पण हिचं आवरणं दोन तासाच्या पुढं चालतंय.
काय खेळ का हात पाय तोंड धुवायला गेली का खेळत बसली?
ए दिदू हात पाय धु ना.
दार तर उघडच आहे.
मध्ये असते ना पप्पा. काय झालं मग?
नाही हो हाय हाय चप्पल हाय.
दुकानात बसलेले असते हो म्हणा आता.
चला मैं रब से छीन लाऊंगी, तुझे मैं अपना बनाऊंगी, चलेगी सांस जब तक नहीं होंगे हम जुदा. बाई जमलं नाही हो ऍक्टिंग, तुम्ही बाई करा ना. डबल ना डबल डबल.
मी काय केलंय? तू तुझं बनवणार आहे.
तुम्ही समोर असल्यावर मला जमतच नाही आणि तुम्ही समोर असल्यावर असं वेगळंच होतंय मला.
हा मी तुझं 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 बनवणार, मी काय केलंय का तुला?
व्हिडिओ माझं ऍक्शन करायचीच गेली विसरून.
<laughs> हे असं असतं बघा आमचं रील्स बनवताना अशी कॉमेडी होते बघा. एक तर हिला रील्स एक तर हिला रील्स बनवता येत नाहीये आणि कधीतरी हुकून चुकून आज जी काय म्हणजे दिवस उगवला कुठून तरी ती बनवायला लागली आणि तिचं असं व्हायला लागलंय.
कॉमेडी नाही, भांडण होते भांडण.
एक रील्स बनवायला ती चुकत आहे. होत आहे ना आजचे दिवस चालू तुला?
मैं रब से छीन लाऊंगी, तुझे अपना बनाऊंगी, चलेगी सांस जब तक ये न होंगे हम जुदा.
बरं आहे का आता? बरं आहे का आता? हा लय मध्ये मध्ये करत.
<laughs> जरा अनुष्का तुला एक सांग का, ज्यावेळेस रील्स बनवते ना त्यावेळेस तुझं लक्ष पूर्णपणे त्या मोबाईलकडे पाहिजे. तू आजूबाजूला इकडे तिकडे बघायला लागलीस, आजूबाजूला तरी बघू नकोस ना.
कुठं बघितलंय मी?
मग तेच माझ्याकडे बघ, तिकडे बघ, माझ्याकडे बघ, तिकडे बघ, इकडे तिकडे नजर द्यायचीच नाही. आपण व्हिडिओ बनवतो ना, मग व्हिडिओकडे फुल लक्ष तिथे द्यायचं. एकदा नाही रील्स आली तू असलं येड्यासारखं करते, अरे काही पण उगं येड्यासारखं.
मी नाही येण्यासारखं केलं.
मग तसलं तोंड काय केलं हे
तुम्ही स्वतः मला, मी तिकडे चालले होते गप, नाही गे रील्स, नाही गे रील्स, म्हणून मी तसं केलं.
हे करते उगाच येड्यावानी. येत नसलं तर करायचं नाही, पण गप करायचं बरं का. चांग
तुम्ही का म्हणजे असला डान्स केला, समोर येऊन डान्स करायचा ना, कॅमेऱ्याच्या मागे डान्स का करतात? हा हिम्मत असेल तर समोर येऊन करा. बरं का?
बरं हा कर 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 चल, तसलं करू आता परत. हा आता सांग तुला एकदाच.
मला घ्यायचंच नाही.
बरं हा चल बा, जाऊ दे. हा जाऊ दे ग, एवढं नको लक्ष देत जा माझ्याकडे, तुझं तुझं चालू तिकडं.
से प्यार करती है मगर दुनिया से डरती है, करू क्या.
अगं अनु तू असं नको करत जाऊ ना रे.
मला रील्स टाकायचाच नव्हता, मी मुदावून घेतला, तुम्ही माझा ही गेला तर मुदावून घेतला मी, मला टाकायचा नव्हता, मी ऍक्शन केली नव्हती काय.
हा हे बारा महिने हेच आहे बरं आमचं, हेच आहे. कधी पण असं योग्यपणे म्हणजे शूटच करायचं नाही कधी पण, नुसती कॉमेडी करायचं काम चालू आहे.
उगाच उगाच कॉमेडी, आपलं कॉमेडी चालू आहे, उगाच रील्सला शूट नाहीत करून टाकत, कॉमेडी करतो थोडीशी मजाक.
काय अनु काय बोलतीये,
ह्याच्या मागचं बी लोकांना दिसन ना, कशी मेहनत करतात, कसे भांडण करतात, कसे व्हिडिओ शूट करतात, ते पण आहे दिसन ना.
नुसती चिडचिड चाव चाव म्याव म्याव होती आमची, नुसतं असंच चालू राहतं कधी बी आमचं. बरं चला मित्रांनो, आता एकदा रील्स प्रॉपर रील्स वगैरे बनवून घेतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला लगेच भेटतो, कारण मग आम्हाला जायचं मावशीच्या घरी. पण आता हिने आवरलेलं होतं त्यामुळे ही बोलली की रील्स वगैरे शूट करू आपण आणि नंतर जाऊ बोलले, तिचे फोटो पण शूट करायचे आज.
फोटो शूट करायचे रे.
मग तेच ना, त्यानंतर म्हणलं मग त्याच्यानंतर मावशीच्या घरी जावा.
चला
आज कसं तिकडे मावशीने पण बोलवलं, थोडं काम आहे त्यासाठी जातोय आम्ही तिकडे. ते बी कळलं तुम्हाला कशासाठी जातोय काय नाही, ते बी सांगायलाच तुम्हाला. बरं चला आधी रील्स वगैरे शूट करून घेतो याचे आणि नंतर तुम्हाला परत भेटतो. मित्रांनो आता वाजले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि साडे अकरा वाजता अचानक पाऊस येऊ लागला बघा. आणि आम्ही टाकले स्लॅबवर गहू वाळायला टाकले बघा. खालून पप्पाचा आवाज आला कारण की स्लॅबवर गहू टाकलेले आहेत. ते बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा इकडल्या साईडला गहू टाकलेले बघा. आणि आणि थेंब चालू झाले, थेंब पण चालू झालेत बघा. आता हे गहू उचलायचे, हे बघा दिसतंय. अचानक झोपमोड झाली. अनु तर एवढी बळत बळत झोपेतून उठली आहे ना, बघा थांब तुम्हाला दाखवतो मी. हे बघा बळच बळत झोपेतून उठून आणलं तिला. <laughs> म्हणलं आधी गहू गोळा करून घेऊ आणि नंतर झोप म्हणलं, कारण की अचानक थेंब चालू झालेले आहेत. सध्या कसं अवकाळी वातावरण आहे. एक दोन तीन दिवसाखाली एवढा भयानक पाऊस पडला ना आमच्याकडे मित्रांनो, लय म्हणजे लय पाऊस. <laughs> हिला बघा, हिला काही सुधरणा.
बसू नको, चल. झोप लागायली का तुला?
लय झोपेत न उठवलंय मला तुम्ही, लय झोपेत न उठवलं.
हा आता हे उचलणं तर गरजेचं आहे ना, ठेंब बघ ना चालूच ना रे. चल चल, जास्त याच्या अगोदर उचलून घ्या नु, पुन्हा बस हे करत झोपायची आपण.
गोण्या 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 घ्या ना, गोण्या घ्या ना, कुठे आहेत गोण्या?
हा गोण्या इथं पप्पांच्या खालचं उचललं का रे? गोण्या पण इथेच टाकलं. दोन दिवस झाला आम्ही गहू वाळायला टाकला होता मित्रांनो. नवीन गहू हे बघा इथेच भरून ठेवला आम्ही, दिसत असतो मला खालच्या साईडला इथं भरून ठेवलं आम्ही नवीन गहू. आणि जे जुना गहू होता का आमच्या, फक्त ते दोन गोण्या शिल्लक होत्या, त्यामुळे ते आम्ही इकडे वाळायला टाकलेलं.
एक गोणी आहे कशी
पुढे दोन आणल्या ना, आहेत नाही ते, जाऊ दे ना, जाऊ दे, मी भरतो, तू शांत बस. ए बाई शांत बस.
भरते ना भरते
तिचं तिला इथं आलेलं तिनं हातपाय सोडून दिले, झोपायला लागले लगेच इथं. कसलं गार वातावरण सुटलं बघ ना, गार हवा सुटली.
काढा पळ पलीकडचं
भरू का मी? असं मलाच भरावं लागणार आहे बरं का मित्रांनो. हिचं काय काय खरं दिसना मला. सरक.
तुम्ही पलीकडनं एक गोणी भरा ना, होईल ना लवकर.
आज चिवडी पण नाही, आज चिवडी आमची तिकडल्या घरी गेलेली, नसं ती पण आली असती लगेच बरी आमच्या सोबत. हम्म
मी म्हणलं मग येताना कवाच झालं बाथरूमला गेले, ते बाथरूम मध्येच बसली
मी खाली थांबलो होतो रे, खाली थांबलो होतो मी.
खाली. होय, मला काय माहिती बाथरूमला चल
आलो बी आणि लगेच इथं दुकानासमोर जाऊन बसलो होतो.
यायचं ना, मी झोपी गेले तोपर्यंत.
तोपर्यंत झोपली बी तो, मला काय माहिती आता इतक्या लवकर झोपते म्हणून तू.
नाही मला झोप लय लागायला लागली झोप.
हा तुला झोपच लागणार आहे. अख्खी गल्ली जागी झाली आमची, कारण की नळाला पाणी पण सुटलं होतं.
अरे रामा, चला मला हाताने भरायला हाताने भरायला
हा हाताला लागलं ना तुझ्या.
हा
बरं चला मित्रांनो, घ्या काळजी सगळेजण, एवढं भरून घेतो.
काळजी घ्यायला लागली तुम्ही आता सध्याची तुमची काळजी घ्या.
बरं ठीक आहे,
लाईट बंद करू
करतो ना लाईट बंद. चला तर हे पहा सगळे गहू भरून टाकले मित्रांनो, ह्याच्यामध्ये ठेवून दिले. चला आता आम्ही जातोय खाली. टोपलं नाही घ्यायचं खाली,
नाही घ्यायचं ना,
चल राहू दे.
लाव लाव नाही उठत.
उठलंय का आणखी? उठलाय बाबा, किती राड आला बघ हे पण. हा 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 हे बघा पिल्लू इकडं मस्तपैकी झोपलाय. काय झालं? हा?